गणेशोत्सव काळातील परीक्षा पुढे ढकलण्याची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची मागणी, मंत्री शेलार यांची तत्काळ दखल. महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि संस्कृतीचा उत्सव म्हणून गणेशोत्सव राज्यमहोत्सव घोषित करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने विद्यार्थ्यांच्या भावना व्यक्त करत परीक्षा काळ पुढे ढकलण्याची मागणी केली. अनेक शाळा महाविद्यालयांनी गणेशोत्सवाच्या काळात परीक्षा आयोजित केल्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्सवातील आनंद हिरावला जात असल्याचे मनसेने मांडले. या मागणीसंदर्भात सांस्कृतिक मंत्री श्री आशिष शेलार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन ऐकल्यानंतर शेलार यांनी तत्काळ गांभीर्याने विषय समजून घेत मुख्य सचिवांशी संपर्क साधत आवश्यक ती पावले उचलण्याचे निर्देश दिले. विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून दाखवलेल्या या संवेदनशीलतेबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचे आभार मानले. यावेळी अमित ठाकरे आदींसह शिष्टमंडळ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.